पुण्यातील सिंहगड रोडवरील 4 सोसायट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं. ज्या ठिकाणाहून या सोसायटीमध्ये पाणी शिरलं त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये झाडे झुडपे असल्याचं समोर आलंय. या झाडा झुडपांमुळे नदीचा प्रवाह सोसायटीमध्ये शिरल्याचा देखील सांगितलं जात आहे. पुराचं पाणी दुकानांमध्ये शिरल्यामुळे मोठ्या प्रमाणात अनेक दुकानदारांना आर्थिक फटका बसलाय. अचानक आलेल्या पुराच्या पाण्यानं लाखो रुपयांचा माल उद्ध्वस्त झालाय. पुण्यातील सिंहगड रोडवरील सोसायटीमध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं. कोल्हापूर शहरातील शाहूपुरी कुंभार गल्लीत पुराचं पाणी शिरल्यानं कुंभारवासियांना पुराचा फटका बसलाय. प्रशासनानं याची चोख व्यवस्था केल्यानं कुंभारवासियांचे गणपती योग्य ठिकाणी ठेवले गेले. लवकरात लवकर हा पूर जाईल अशी आशा व्यक्त केली जाते. मोडक सागर तलाव भरला आहे. वैतरणा नदीत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तानसा धरणाचे 16 दरवाजे उघडलेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. पुण्यातील माती गणपती जवळ वडापाव विकणारा तरुण पाण्यात पोहण्यासाठी गेला असता वाहून गेलाय. दिनेश असं या तरुणाचं नाव असून नदीला पूर आल्यानंतर दिनेश हा अष्टभुजा मंदिर परिसरात पोहण्यासाठी पाण्यात शिरला आणि वाहून गेला. दिनेशचा शोध घेण्यासाठी Pune पोलीस आणि NDRFच्या पथकाकडून शोध मोहीम सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता या जिल्ह्यात 65,000 हेक्टर क्षेत्रावर भात पिकाची लागवड होते. जिल्ह्यात पूरग्रस्त भागातील भात शेतीला मोठा फटका बसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलंय. हिंगोली जिल्ह्यामध्ये नदीला पूर आलेला आहे. राज्यात मागील 10 दिवसांपासून पावसानं थैमान घातलंय. मुंबई, Pune, कोल्हापूर, कोकणात सुद्धा मुसळधार पाऊस पडतोय. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. तर मराठवाड्यात हवा तसा पाऊस नाहीये. मात्र हिंगोली जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर जिल्ह्यात एकाही नदीला अद्यापही पूर आला नाहीये, मात्र पाऊस बरसतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य शासनाची महत्वाकांक्षी योजना असून गोंदिया जिल्ह्यात या योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. योजनेसाठी ग्रामीण भागात 1,57,942 ऑफलाईन आणि 1,76,428 ऑनलाईन अर्ज हे भरले गेले.
कारगिल विजय दिवसाला 25 वर्ष पूर्ण झाली आहेत. पंतप्रधान मोदींनी कारगिलला भेट दिली. विविध कार्यक्रमांचं आयोजन यावेळेस केलं गेलं होतं. युद्धातील वीरांना श्रद्धांजली अर्पण केली. पाण्यासाठी उन्हाळ्यात वणवण भटकावं लागणाऱ्या नागरिकांच्या वाट्याला आता भर पावसाळ्यात सुद्धा हंडाभर पाण्यासाठी पायपीट करण्याची वेळ आली आहे. यंदा 1.5 महिन्यापासून पावसानं हुलकावणी दिल्यामुळे 4 तालुक्यातील 272 गावांना 355 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. राज्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला गेलाय. गेल्या 24 तासात मुसळधार पाऊस राज्यामध्ये बरसला. मात्र पुढचे 3 ते 4 दिवस राज्यामध्ये अतिमुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. कोकणातील गणेश भक्तांसाठी पश्चिम रेल्वेनं कोकण रेल्वे मार्गावर आणखी 6 विशेष गाड्या सोडण्याचं नियोजन केलंय. गुरुवारी रेल्वेकडून जाहीर करण्यात आलेल्या गणपती विशेष गाड्यांमध्ये या गाड्यांचा समावेश आहे. याआधी कोकण रेल्वेनं मध्य रेल्वेच्या सहकार्यानं 7 विशेष गाड्या जाहीर केल्या होत्या. याबरोबरच आता कोकण रेल्वेनं पश्चिम रेल्वेच्या सहकार्यानं वेगवेगळ्या 6 मार्गांवर गणपती विशेष गाड्या जाहीर केल्या. गेल्या 5 दिवसांपासून मुसळधार पडणाऱ्या पावसानं पंचगंगा नदी पाण्याची पातळी झपाट्याने वाढतीये. राधानगरी धरणाचे 6 दरवाजे उघडले असून मोठ्या प्रमाणात धरणातून पाणी नदीपात्रात सोडलं जात आहे. त्यामुळे कोल्हापुरात पुराचा फटका बसतोय. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोयना धरणातून विसर्गात वाढ झाली आहे. 30,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा नदीपात्रात सुरू झालाय. त्यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. नदीपात्राजवळील गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेला आहे. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये सुरू असणारा 40,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा रात्री 12 वाजता 31,000 क्युसेक विसर्ग केला गेलाय. त्यामुळं पुण्यातील पूरस्थिती काही प्रमाणात या पुराचं पाणी हे ओसरू लागलंय. मिरज म्हैसाळ रस्त्यावर मोहननगर येथे टँकर आणि दुचाकीच्या झालेल्या भीषण अपघातामध्ये दुचाकीवर असलेले दोघे जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. संध्याकाळी म्हैसाळकडून दुचाकीवरून येणाऱ्या दोघांना मागून येणाऱ्या टँकरनं धडक दिली आणि या अपघातात या दोनही जणांचा मृत्यू झालाय.
मुसळधार पावसापासून शेळ्यांचं रक्षण करण्यासाठी चक्क शेळ्यांना रेनकोट घालण्यात आला आहे. सांगलीच्या शिराळा तालुक्यामध्ये सध्या मुसळधार पाऊस पडतोय. अशा पार्श्वभूमीवर शेळ्यांचं पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी शेतकऱ्यांनी ही अनोखी शक्कल लढवली आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय. मुंबई महानगरातील हवामान आणि पावसाची स्थिती पाहता मुंबईतील जनजीवन सुरळीत सुरू आहे. मात्र ही बाब लक्षात घेता बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील सर्व शाळा आणि महाविद्यालय शुक्रवारी 26 जुलै 2024 रोजी नियमितपणे सुरू आहेत. नांदूर मधमेश्वर येथील धरणातून गुरुवारी संध्याकाळी 5 वाजता 11,079 क्युसेक वेगानं पाणी सोडलं गेलं. हे पाणी शुक्रवारी दुपारपर्यंत जायकवाडी धरणात पोहोचणार आहे. रात्री पावसाचा वेग वाढल्यास पाण्याची आवक वाढण्याची शक्यता आहे.